नमस्कार मित्रांनो, नॉलेज फॉर डेव्हलपमेंट चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सांगायला अत्यानंद होत आहे की महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 त्यांची फॉर्म भरण्याची मुदत ही 30 सप्टेंबर 2024 आहे, म्हणजे उद्याच आहे. तरी सर्व मित्रांनी जे D.Ed आणि B.Ed धारक आहेत त्यांनी हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यासाठी उमेदवारांनी नवीन नोंदणीमध्ये सर्वप्रथम आपली नोंदणी करायची आहे. त्यानंतर उमेदवाराचे लॉग इन करायचे आहे आणि या संदर्भातील सर्व डिटेल जाहिरात इथं जाहिरातमध्ये वाचून घ्यायची आहे. परीक्षा शुल्क किती, दोन पेपरसाठी किती आणि एक पेपरसाठी किती आहे हे पण इथं जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर वेळापत्रकमध्ये फॉर्म भरण्याची शेवटची तारीख, त्याचबरोबर हॉल तिकीट डाउनलोड करण्याची तारीख, हे सर्व डिटेल इथं वेळापत्रकमध्ये पाहून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तात्काळ हे फॉर्म भरून घ्यायचे आहेत. आणि पुढील नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.